मुलांनो नमस्कार. मागच्या तासिकेला आपण पाहिलं होतं जैवभू रासायनिक चक्र आणि या तासिकेला आपल्याला पाहायचं मुलांनो कार्बन चक्र. मुलांनो, कार्बन चक्र म्हणजे काय? कार्बन हा पदार्थ अनेक प्रकारच्या पोषद्रव्याच्या रेणूमध्ये असतो, म्हणून कार्बन हा अत्यंत महत्त्वाचा पोषक द्रव्य आहे. मग अशा प्रकारच्या कार्बन चक्र या सजीवाकडनं वातावरणाकडे, वातावरणाकडनं सजीवाकडे अशा प्रकारच्या कार्बन चक्र सतत चालू असते आणि हे कार्बन चक्र या कार्बनचं अभिसरण आणि पुनर्चक्रीकरण सतत वातावरणातून सजीवाकडे, सजीवाकडून वातावरणाकडे होत असते. अशा प्रकारच्या प्रक्रियेला कार्बन चक्र असे म्हणतात. तर मुलांना, हे जे कार्बन चक्र आहे तर हे कार्बन चक्र कसं चालते निसर्गामध्ये? तुम्हाला माहीत आहे, सर्व प्रकारच्या वनस्पती वातावरणातील कार्बन रूपी कार्बन डायऑक्साईड प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे घेतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. मग याच्यामध्ये ऑक्सिजन वायू बाहेर सोडला जातो. मग हा सोडलेला जो काही ऑक्सिजन वायू आहे हा श्वसना प्रक्रियेमध्ये वापरला जातो आणि पुन्हा कार्बन डायऑक्साईड वायू वातावरणामध्ये सोडला जातो. मुलांनो, या ठिकाणी हिरव्या वनस्पती कार्बन डायऑक्साईडचं प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे ग्लुकोज रूपी कर्बोदके तयार करतात, त्याचबरोबर प्रथिने, मेद देखील तयार करतात. तर मुलांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, कर्बोदके, प्रथिने, मेद हे सर्व कार्बनी पदार्थ आहेत. मग अशा प्रकारच्या कार्बनी पदार्थाचं जे काही चक्र आहे त्याला आपण कार्बन चक्र म्हणतो. आता हे जे कार्बन चक्र आहे किंवा हे कार्बन आहे, हे कार्बन डायऑक्साईडच्या स्वरूपात असेल किंवा कर्बोदकाच्या स्वरूपात असेल, प्रथिनाच्या स्वरूपात असेल किंवा मेदाच्या स्वरूपात असेल. तर मुलांनो, अशा प्रकारच्या कार्बन चक्र सजीवाकडनं वातावरणाकडे, वातावरणाकडनं सजीवाकडे अशा प्रकारच्या कार्बनचं अभिसरण आणि पुनर्चक्रीकरण होत असते सतत, म्हणून त्याला आपण कार्बन चक्र म्हणतो. मुलांनो, याची जी आकृती आहे पेज नंबर 85ला 7.6 आकृती तुम्हाला पाहिजे आहे. आणि अशा प्रकारचा जो काही जैविक कार्बन आहे, जैविक कार्बन म्हणजे काय मुलांनो, जो की सजीवामध्ये आढळणारा कार्बन.
सर्वात पहिल्यांदा वनस्पती काय करतात? प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे कार्बन डायऑक्साईड वायू स्वतःमध्ये घेतात आणि अन्न तयार करतात. मग अन्न म्हणजे काय? कर्बोदक असेल, प्रथिन असेल, मेद असेल. मग या अन्नामधलं जे काही कार्बन आहे, हे अन्न कुठं आहे? सजीवामध्ये आहे. म्हणून सजीवामधलं जे काही कार्बन आहे त्याला आपण जैविक कार्बन असं म्हटलेलं आहे. मग अशा प्रकारचं मुलांना जैविक कार्बन पहिल्यांदा वनस्पतीमध्ये असतो. वनस्पतीला शाकाहारी प्राणी खात असतात, शाकाहारी प्राण्यांना मांसाहारी प्राणी खात असतात आणि मांसाहारी प्राण्यांना सर्वोच्च भक्षक खात असतात आणि सर्वोच्च भक्षक अनेक प्रकारचे सूक्ष्मजीव किंवा विघटक त्याचं विघटन करतात आणि विघटन झाल्यानंतर कार्बन डायऑक्साईड वायू आणि अनेक प्रकारचे पदार्थ वातावरणामध्ये पसरतात आणि वातावरणामध्ये गेलेला जो काही कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो पुन्हा वनस्पती घेतात. अशा प्रकारे कार्बन चक्र हा अजैविक घटकाकडून जैविक घटकाकडे, जैविक घटकाकडून पुन्हा अजैविक घटकाकडे अशा प्रकारचं सतत चक्र मुलांनो निसर्गामध्ये या कार्बनचं चालू असते. अशा प्रकारचं मुलांनो हे कार्बन चक्र या ठिकाणी आहे. मग हे कार्बन चक्र जी काही प्रोसेस आहे, हे प्रोसेस चालताना त्याच्यातील जे काही प्रमुख प्रक्रिया आहेत, ह्या दोन प्रक्रिया या ठिकाणी मी लिहिलेल्या आहेत मुलांना. पहिली प्रक्रिया जी आहे ती कोणती आहे? प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया आहे. ही जी फर्स्ट प्रक्रिया आहे ती प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया आहे. याच्यामध्ये काय होते? वनस्पती काय करतात? वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वायू, जमिनीतील पाणी, सूर्यप्रकाश, हरितद्रव्य याचा वापर करून काय करतात वनस्पती? C6H12O6 म्हणजेच या ठिकाणी ग्लुकोज अशा प्रकारचा कार्बन रूपी पदार्थ तयार करतात आणि पाणी आणि वातावरणामध्ये ऑक्सिजन वायू सोडत असतात. अशा प्रकारे मुलांना प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही वनस्पतीमध्ये चालत असते. यामध्ये कार्बनचं काय झालं? वातावरणातील कार्बन डायऑक्साईड, कार्बन रूपी कार्बन डायऑक्साईड वनस्पतीने घेतलं आणि कार्बन रूपी ग्लुकोज वनस्पतीने तयार केलं आणि ऑक्सिजन वायू वातावरणामध्ये या ठिकाणी सोडला गेला. अशा प्रकारे या ठिकाणी वातावरणातून सजीवाकडे कार्बन गेला आणि इथं अशा प्रकारचे कार्बन या वनस्पतीमध्ये ग्लुकोज रूपात तयार झाला आणि ऑक्सिजन वायू हा पर्यावरणामध्ये किंवा वातावरणामध्ये सोडला गेला. त्याच्यानंतर कार्बन चक्रातील दुसरी एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे मुलांनो, ती प्रक्रिया म्हणजे कोणती आहे? श्वसन प्रक्रिया आहे. याच्यामध्ये काय होते? वातावरणामध्ये असलेला जो काही ऑक्सिजन आहे हे प्राणी किंवा वनस्पती घेतात, घेऊन काय करतात, अशा प्रकारच्या या ग्लुकोजचं विघटन करतात आणि ग्लुकोजचं विघटन केल्यानंतर कार्बन डायऑक्साईड वायू, पाणी आणि ऊर्जा तयार होते. आणि ही पूर्ण प्रोसेस सजीवामधील तंतुकणिकेमध्ये चालते, हे तुम्हाला मागच्या तासिकेला मी बोललो होतो. तर या ठिकाणी काय झालं, कार्बनचं ग्लुकोज रूपी कार्बनचं विघटन होऊन या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड वायू तयार झालं, पाणी तयार झालं आणि ऊर्जा तयार झाली. अशा प्रकारे कार्बन चक्रामधील प्रकाश संश्लेषण आणि शोषण अत्यंत महत्त्वाच्या प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल या कार्बन चक्रामध्ये. आणि मुलांना ही कार्बन चक्राची आकृती मला पेज नंबर 85ला 7.6 आकृती पाहायची आहे, हे तुम्हाला हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. यानंतर मुलांनो ऑक्सिजन चक्र, ऑक्सिजन चक्रचा जर विचार करायचा झाला तर मुलांनो ऑक्सिजनचं सूत्र रेणुरूपात O2 आहे. वातावरणामध्ये ऑक्सिजन हे 21% असते हे आपल्याला माहीत आहे. आणि ऑक्सिजन हा अत्यंत क्रियाशील अशा प्रकारचा मूलद्रव्य आहे मुलांनो. तो इतर मूलद्रव्याबरोबर तसेच इतर संयुगाबरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीने, शीघ्र पद्धतीने संयोग पावत असतो. अशा प्रकारचा हा ऑक्सिजन आहे. हा कुठे आढळतो निसर्गामध्ये? जीवावरणामध्ये आढळतो. जीवावरण म्हणजे काय? वातावरण, शिलावरण आणि जलावरण यांच्या एकत्रितपणाला आपण किंवा सर्वांना एकत्रितपणे आपण काय म्हणतो? जीवावरण असं म्हणतो. त्याचबरोबर मुलांना ऑक्सिजन पाण्याबरोबर असते, कार्बन डायऑक्साईडमध्ये असते, तसेच अनेक प्रकारच्या असेंद्रिय संयुगामध्ये सुद्धा ऑक्सिजन आपल्याला मुलांना सापडत असतो. मग अशा प्रकारच्या ऑक्सिजनची निर्मिती मुलांना कुठं होत असेल? ती होते वातावरणामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे, जे की तुम्हाला मी आत्ताशी म्हटलं. ठीक आहे. अशा प्रकारे ऑक्सिजनची निर्मिती ही वातावरणामध्ये प्रकाश संश्लेषण वनस्पतीच्या प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे होत असते. ही झाली ऑक्सिजनची निर्मिती. याचा वापर कशा पद्धतीने होतो निसर्गामध्ये? ज्वलन होत असताना, एखाद्या पदार्थाचं ज्वलन होत असेल, तुम्हाला मुलांना तुम्ही 8वी 7वीला शिकला असाल, ज्वलन प्रक्रियेसाठी ऑक्सिजन वायू अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणून ज्वलनासाठी सुद्धा वातावरणातला ऑक्सिजन वापरला जातो. श्वसन क्रियेमध्ये सुद्धा ऑक्सिजन वापरला जातो, हे तुम्हाला मी सांगितलं. विघटन होत असताना सुद्धा ऑक्सिजन वापरला जातो. परत लोखंड गंजत असताना सुद्धा त्याचं ऑक्सिडीकरण होत असताना पर्यावरणामधला ऑक्सिजन गंजताना वापरला जातो. अशा पद्धतीने मुलांनो ऑक्सिजनचा वापर या पर्यावरणामध्ये म्हणा, वातावरणामध्ये म्हणा होत असतो. मग अशा प्रकारचे जे काही ऑक्सिजन आहे याचा सातत्याने जैविक आणि अजैविक घटक याचा वापर करत असतात आणि त्याची निर्मिती करत असतात. अशा प्रकारचं ऑक्सिजन हा निसर्गामधला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. याची व्याख्याच करायची झाली असेल मुलांनो तर जीवावरणात ऑक्सिजनचा अभिसरण व पुनर्वापर होणे यालाच ऑक्सिजन चक्र म्हणतात. जीवावरणात ऑक्सिजनचे अभिसरण व पुनर्वापर म्हणजे ऑक्सिजन चक्र होय. या ठिकाणी काय म्हणलो तुम्हाला मी, या कार्बनचं अभिसरण व पुनर्चक्रीकरण वातावरणाकडनं सजीवाकडे, सजीवाकडनं वातावरणाकडे, याला कार्बन चक्र असे म्हणतात. तसंच या ठिकाणी काय म्हणलं मी तुम्हाला की या जीवावरणामध्ये ऑक्सिजनचं अभिसरण व पुनर्वापर म्हणजे ऑक्सिजन चक्र होय. तर अशा प्रकारे जैविक व अजैविक घटकाकडनं ऑक्सिजनचं अभिसरण व पुनर्वापर म्हणजे सुद्धा ऑक्सिजन चक्र होय. तर मुलांनो अशा प्रकारचा ऑक्सिजन चक्र आहे. तर याची जी आकृती आहे याची आकृती पाहत असताना पेज नंबर 86ला 7.7 तुम्हाला मुलांना आकृती पाहायची आहे. या आकृतीमध्ये जर आपण विचार केला मुलांनो, या ठिकाणी पहा तुम्ही काय दिसतं या ठिकाणी, सूर्यप्रकाशाद्वारे वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे काय तयार करताना दिसतात तुम्हाला, ऑक्सिजन वायू तयार करताना दिसतात. आणि हे जे ऑक्सिजन वायू आहे हे कोण घेते पुन्हा, खालचं जे काही प्राणी आहे हे श्वसन क्रियेद्वारे निर्माण झालेला ऑक्सिजन वायू हे प्राणी आपल्या श्वसनासाठी घेत असतात. मग हे प्राणी श्वसनामध्ये ऑक्सिजन घेतल्यानंतर पुन्हा काय करतात, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू सोडतात आणि कार्बन डायऑक्साईड वायू सोडल्यानंतर हे वनस्पती पुन्हा प्रकाश संश्लेषणासाठी वापरतात आणि हे वापरल्यानंतर पुन्हा ऑक्सिजन वायू वनस्पती तयार करतात आणि हे तयार केल्यानंतर पुन्हा अशा प्रकारची सायकल ही सजीवाकडनं पर्यावरणाकडे म्हणजे अजैविक घटकाकडे, अजैविक घटकाकडनं जैविक घटकाकडे अशा प्रकारची सायकल मुलांनो ऑक्सिजन चक्राची या ठिकाणी चालू असते. तर या ठिकाणी गृहपाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर या ठिकाणी थांबतो, बाकी आपण पुढच्या तासिकेला पाहू.